अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी, आता ह्या दिवशी मिळणार कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचे गिफ्ट, पहा किती मिळणार पगार व फरक. 11 डिसेंबर 2024. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आपल्याला माहिती असेल, नुकतंच केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यात 3% वाढ केली होती. आता केंद्र सरकारची कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत आहे. आता राज्य सरकारकडून कर्मचाऱ्यांना मोठे गिफ्ट दिले जाणार आहे. तर काय आहे बातमी, पाहूया सविस्तर. महाराष्ट्रात अजून मंत्रिमंडळाची स्थापना झालेली नाही, पण हिवाळी अधिवेशनाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. दिनांक 16 डिसेंबरपासून हिवाळी अधिवेशनाला सुरुवात होणार आहे. सदरील अधिवेशन एक आठवडाभर राहील. दरम्यान ह्या अधिवेशनात शेतकरी, सरकारी कर्मचारी यांच्या विविध प्रश्नावर चर्चा केली जाणार आहे. साधारणपणे पहिल्या मंत्रिमंडळ स्थापनेनंतर हिवाळी अधिवेशनास सुरुवात होणार आहे. सूत्राकडून मिळालेली माहितीनुसार हिवाळी अधिवेशनात सरकारी कर्मचाऱ्यांचा प्रलंबित असणारा 53% DA वाढीबाबतच्या प्रस्तावाला मंजुरी दिली जाणार आहे. महाराष्ट्र राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून अधिवेशनात याबाबतचा प्रस्ताव सभागृहामध्ये ठेवला जाईल आणि ह्याच प्रस्तावाला फडणवीस सरकार मान्यता देईल असे बोलले जात आहे. ही वाढ जुलै 2024पासून लागू राहणार आहे. अर्थातच हिवाळी अधिवेशनात याबाबतचा निर्णय होऊन राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना डिसेंबर महिन्याच्या वेतनासोबतच महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई भत्ता फरकाचा लाभ मिळणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्यांचे मूळ वेतन 42,300 रुपये आहे, तर 50% महागाई भत्त्यासह 21,150 रुपये मिळत आहे. आता 53% DA वाढीमुळे महागाई भत्ता 22,419 रुपये होईल. म्हणजेच पगारात दरमहा थेट 1,269 रुपयांनी वाढ होणार आहे. अजूनही चॅनलवर आपण नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्याला Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील.